Hello friend, welcome back to my channel. आज आहे आमच्या मायराचे, तिचं नाव खरं आराध्या आहे पण आम्ही घरी तिला मायरा म्हणतो, तर तिचं बोरन्हान. तर Punjabमध्ये खूप सारं साहित्य म्हणजे जसं की आपल्याकडे बोर, ऊस वगैरे मिळतो, तसं इथं काही एवढं मिळत नाही. जे काही साहित्य आहे त्याच्यामध्येच मी आज तिचं मस्त असं बोरन्हान केलं. इथे खूप सगळ्या राज्याचे वेगवेगळे लोक आहेत, म्हणजेच फौजी वाईफ आला होता आणि सगळ्यांची लँग्वेज वेगळी आहे, तरीही सर्वजण प्रत्येक फंक्शनला एकत्र येतात आणि खूप छान अशी मज्जा करतात. मायराच्या बोरणांसाठी सर्वजण एकत्र आले होते आणि मायराला इथे असं वाटत होतं की तिचा बड्डेच आहे, सर्वजण टाळ्या वाजवत होते, हॅपी बर्थडे मायरा असं म्हणत होते. त्यामुळे ती खूप छान असं सपोर्ट करत होती, मस्त असं एन्जॉय करत होते तिचं बोरन्हान. अशा प्रकारे सर्वांनी मस्त तिचं बोरन्हान केलं आणि त्यानंतर खूप सुंदर असं फोटोचे पोजेस पण तिने दिल्या. त्यानंतर छान असं फोटो सेशन झालं आणि मग मायराच्या बोरणांसोबतच मी हळदी कुंकवाचाही कार्यक्रम ठेवला होता. हळदी कुंकवालाही खूप छान सगळ्या बायका आला होता आणि मस्त असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण आम्ही खूप छान असा एन्जॉय केला. आपल्या इथं कसं हळदी कुंकवाला गेल्यानंतर म्हणजे मस्त असं उखाणे वगैरे कार्यक्रम घेतात आणि पूर्ण महिनाभर हळदी कुंकूचा प्रोग्राम असतो. तसंच इथं Punjabमध्ये आम्ही क्वार्टरमध्ये राहतो, तर मी सर्व लेडीज ज्या काही फौजी वाईफ आहेत त्या सर्वजण आल्या होत्या. सर्वांनी मस्त एन्जॉय केला. काही लोकांना आपलं कल्चर माहिती नसतं महाराष्ट्राचं, तर त्यांनाही या निमित्तानं आपलं काय कल्चर आहे, कशा प्रकारचे आपण फंक्शन करतो, सण साजरे करतो हे त्यांनाही समजतं आणि तेही खूप छान प्रकारे इतर राज्याची लोकही खूप मस्त असं एन्जॉय करतात आपल्यासोबत आणि त्यांचेही जे काही सण असेल तेही आम्ही महाराष्ट्रीयन लोक एन्जॉय करत असतो. आणि त्यानंतर उखाण्यांचा कार्यक्रम झाला.
प्रेमाच्या चौकटात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार जयंतजी सारखा हिरा, शोधून नाही सापडणार जयंतजी सारखा हिरा.
दीपाली आणि जयंत भाऊला खूप खूप लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेहमी असत हसत खेळत राहा आणि सदा सुहागन राहा.
Thank you.
सोन्याची अंगठी चांदीची पैजण, दिवाकर रावांचं नाव घेते ऐका सर्व.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, संदीपजीचं नाव घेते सौभाग्याचा आहे.
Very good.
आहे दोघांचा, दोघांनी सावरावा, काजलनी पसारा करावा आणि संदीपजीने आवरावा.
ओके.
सुबह लिखती हूँ मैं, शाम लिखती हूँ, दिन लिखती हूँ, रात लिखती हूँ। सुबह लिखती हूँ मैं, शाम लिखती हूँ, दिन लिखती हूँ मैं, रात लिखती हूँ। मेरे अल्फाज कम पड़ जाते हैं कि मेरे अल्फाज कम पड़ जाते हैं जब मैं अशोक जी का नाम लिखती हूँ। जब मैं अशोक जी का नाम लिखती हूँ। Thank you.
Thank you.
बादल बरसात नहीं होती, बिन तारों के रात नहीं होती, कि बिन बादल बरसात नहीं होती, बिन तारों की रात नहीं होती। और बिना अशोक जी के, जनाब गौर फरमाइएगा, बिना अशोक जी के हमारी जिंदगी की शुरुआत नहीं होती, हमारी जिंदगी की शुरुआत नहीं होती। Thank you.
Very good.
सौभाग्य रुची मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, अनिल रावांचं नाव घेते, सर्व आहेत साक्षी.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, बालाजीरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
गीता में है ज्ञान जी, पिया जी के चरणों में, महेश जी के चरणों में मेरा चारों धाम जी.
Anniversary Deepali.
Thank you.
Shankar Parvati के गणेश है पुत्र, शंकर पार्वती के गणेश है पुत्र, सूरज जी के नाम के पहना है मंगलसूत्र.
Okay, very good, तालियां बजाओ.
हाथों में लगाई मेहंदी, माथे पे लगाया टीका, मेरे सतपाल जी के सामने करवा चौथ का चांद भी फीका.
सही बात.
अशा प्रकारे उखाण्यांचा कार्यक्रम झाल्यावर खूप छान असं आम्ही रील बनवले, डान्स केला, खूप मस्त असा एन्जॉय केला. म्हणजे Punjabमध्ये राहूनही वेगवेगळ्या राज्याचे लोक एकत्र मिळून खूप मस्त असं आम्ही बोरन्हान त्याचबरोबर हळदी कुंकवाचा कार्यक्रम एन्जॉय केला. आणि असेच माझे नवनवीन व्लॉग तुम्हाला बघायचे असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.